नमस्कार, मी श्रद्धा, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनल Ira & Mom. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. लहानपणी ashadhi ekadashi जवळ आली की आम्हा सर्वांना खूप आनंद व्हायचा, कारण ताटात न मावणारे फराळाचे पदार्थ खायला मिळायचे. त्यातले बरेचसे पदार्थ तळण्याचे आणि साबुदाण्याचे असायचे. तेव्हा ते पचायचे पण, तेव्हा लोकांचा श्रम आणि व्यायाम भरपूर असायचा. हल्ली थोडा जरी साबुदाणा खाल्ला तरी त्रास होतो, अपचन आणि ॲसिडिटी होते. आता उपवास जवळ आले की प्रश्न पडतो, बनवायचं तरी काय? पण आपली यूट्यूब दादाची कमाल, त्यामुळे आपल्याला बरेचसे पदार्थ कळले आणि आपण बनवायला लागलो. माझंही तेच झालं, काही पदार्थ आईकडनं शिकले तर काही बरेचसे पदार्थ मी यूट्यूबवरनं शिकले. तर आजच्या व्हिडिओत कमीत कमी साबुदाण्याचा वापर करून मी काही फराळाचे पदार्थ बनवले. तुम्ही बनवले नसतील तर नक्की बनवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आजच्या व्हिडिओत मी PeethMart ह्या ब्रँडसोबत कोलॅबरेट करत आहे. पीठमार्टचे अनेक प्रीमिक्सेस आहेत. अगदी 6 महिन्याच्या बाळापासून तर वृद्ध व्यक्तींपर्यंत पौष्टिक पेज किंवा नाश्त्याच्या पदार्थांचे प्रीमिक्सेस ते कुठलेही प्रिझर्वेटिव्ह न वापरता बनवतात. आज त्यांच्याच काही उपवासाच्या पिठांपासून मी काही पदार्थ बनवणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात आधी जे काही पदार्थ आपण बनवणार आहोत त्यासाठी जे काही जिन्नस लागणार आहेत तर त्याची जमवाजमव करून ठेवली आहे. उपवास असल्यामुळे ऑप्शन्सही मर्यादित असतात आणि त्यातच सगळे फराळाचे मेन्यू आपल्याला बनवायचे असतात. सगळ्यात आधी आपण उपवासाचे डोसे बनवणार आहोत. तर डोसे बनवण्यासाठी एक मोठी वाटी मी भगर किंवा वरीचे पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी साबुदाणा पीठ घेतलं आहे, पाव कप साबुदाणा पीठ घेतलं तरी चालेल. आजच्या रेसिपीमध्ये आपण कमीत कमी साबुदाण्याचा वापर करणार आहोत, पण तरी मी इथे अर्धी वाटी घेतली, तुम्ही पाव कप वाटी पण घेऊ शकताय. यात मी टाकलं आहे चवीनुसार मीठ आणि पाव चमचा cooking soda. Cooking soda optional आहे, तुम्हाला जर टाकायचं तर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर यात मी घातलं एक छोटी वाटी दही आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून ते मिक्स करून घेतलं आहे. आपल्याला डोसा बनवायचा म्हणून बॅटर जरा पातळ हवं आहे आणि जर याच्याच इडल्या बनवायच्या असतील तर बॅटर जरा घट्ट बनवायचं आहे. ॲक्च्युली हे पीठ बारीक असल्यामुळे याच्या इडल्या फारशा जमल्या नसतात, चिकटल्या असत्या. तर डोसे मी छोटे छोटे याचे मिनी डोसे केले तर याच्या भाकरी उत्तम आल्या असतात.
त्यानंतर मी बनवणार आहे चटणी. डोसांसोबत ग्रीन चटणी हवीच. मिक्सरच्या भांड्यात घेतलेत मी भाजलेले शेंगदाणे, चवीनुसार मीठ, हिरवी मिरची, जिरे, कोथिंबीर आणि 3 चमचे दही. तर जिरे आणि कोथिंबीर ऑप्शनल आहे, काही जण नाही खात जिरे कोथिंबीर उपवासाला, पण आम्ही खातो म्हणून मी यात घातलं आहे, but you can skip it. दळल्यानंतर यात मी थोडं पाणी घातलं आहे, तर आवश्यकतेनुसार तुम्हाला जर थिक हवी असेल तर कमी पाणी घाला, थोडी पातळ हवी असेल तर जास्त पाणी घाला. त्यानंतर मग चटणी तयार झाल्यावर याला तडका दिला आहे. तर तडका आपल्याला फक्त जिऱ्याचा आणि मिरचीचा देता येतो, तर तुम्ही जिरे खात नसाल तर फक्त मिरचीचा तडका देऊ शकतात. तर इथे आपली छान टेस्टी ग्रीन चटणी तयार झाली आहे. राजगिरा पुरी बनवण्यासाठी बाउलमध्ये आपण 2 वाटी राजगिरा पीठ घेतलं आहे. यात चवीनुसार मीठ, चिरलेली कोथिंबीर, मिरचीची पेस्ट घातली आहे. तसेच अर्धा उकडलेला बटाटा यात आपल्याला किसून घ्यायचा आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. आधीच पाणी न घालता पीठ मळायचं आहे, नंतर आवश्यकतेनुसार यात आपण पाणी वाढवू शकतो. पीठ जरा घट्टच मळायचं आहे. आपण जसं पुरीचं पीठ मळतो त्यापेक्षा जरा घट्ट हवं आहे, कारण ते लवकर नरम होतं. तर तेल लावून मी 2-3 मिनिटांसाठी पीठ जे आहे ते रेस्ट करायला ठेवून दिलं आहे. तोपर्यंत इकडे मी कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की पुऱ्या लाटून घ्यायच्यात आणि तळून घ्यायच्यात. राजगिरा पुरी जर तुम्ही बनवली नसेल तर नक्की बनवा, ट्रस्ट मी, खूप टेस्टी लागते. आपण जशी कोथिंबीर पुरी किंवा पालक पुरी बनवतो तशीच टेस्ट लागते ऑलमोस्ट. त्यानंतर आपण बनवणार आहोत बटाटा वडा. तेल गरम आहे म्हणून पुऱ्या झाल्यानंतर बटाटा वडा मी बनवायला घेतला. तर वड्याला आवरण करण्यासाठी केळीच्या पिठाची मी पेस्ट बनवून घेईल. केळीच्या पिठाऐवजी तुम्ही शिंगाडा पीठही वापरू शकतात, पण केळीचं जे पीठ आहे ते चिकट असतं म्हणून त्याचं जे कोटिंग आहे ते चांगलं होतं. तर ड्रॉबॅक एवढाच आहे की ते जे पीठ कालांतराने ऑक्सिडाईज होऊन काळं पडतं, म्हणून वडे जरा डार्क ब्राऊन होतात, बट it's okay. तर पेस्ट करताना यात मी चवीनुसार मीठ, पाव चमचा जिरे, मिरचीची पेस्ट आणि कुकिंग सोडाही घातला आहे आणि पाणी घालून याची स्मूथ पेस्ट करून घेतली आहे. तर एका बाजूला मी स्टफिंगसाठी बटाटा स्मॅश करून घेतला आहे आणि त्यातच मी चवीनुसार मीठ, जिरे, मिरचीची पेस्ट, कोथिंबीर टाकून मिक्स करून घेतले आणि त्याचे गोळे बनवून घेतले. बटाटे वडे तळताना कमी किंवा मध्यम आचेवर तळायचे. फ्लेम जर हाय असेल तर कोटिंग जळतं, पण स्टफिंग जे असतं ते मात्र कच्चं राहतं.
राजगिऱ्याची पुरी आणि डोसासोबत खायला काहीतरी भाजी हवी म्हणून बटाट्याची भाजी आपण बनवून घेणार आहोत. त्यासाठी खलबत्त्यातच 2 ते 3 चमचे भाजलेले शेंगदाणे आणि मिरची जाडसर ठेचून घेतली आहे. त्यानंतर कढईत 2 चमचे तेल घेतलं आहे. तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा जिरे आणि अर्धवट वाटून घेतलेलं जे शेंगदाणे आणि हिरवी मिरचीचं वाटण आहे तर ते 2-3 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर त्यात मी चवीनुसार मीठ घातले, तसंच एक मोठी वाटी उकडलेले बटाटे घातलेत आणि बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घातली. हे असं थोडं परतवून झालं की 4 ते 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून मंद आचेवर भाजी होऊ द्यायची आहे. तर इथे 4 ते 5 मिनिट झाले आणि आपली बटाट्याची भाजी देखील तयार झाली. सगळं चमचमीत झालं. उपवास आहे तर गोडाधोडाचं झालंच पाहिजे नाही? खरं तर मी इथे गुलाबजाम बनवायला घेतले होते. त्यासाठी अर्धी मोठी वाटी खवा, त्यात 2 चमचे मिल्क पावडर, बाइंडिंगसाठी 2 चमचे शिंगाडा पीठ देखील घेतलं आणि चांगलं मळून त्याचे गोळेही बनवलेत. पण तेलात गेल्यावर ते पूर्ण वितळायला लागले. मग राजगिरा पीठ मिक्स करून बघितलं, तसं साबुदाणा पीठ मिक्स केले. फ्लेमही लो ठेवली, 2 वेळेला तेल घेतलं, 1 वेळेला तूप घेतलं, पण तरी ते गोळे तेला तुपात गेल्यावर वितळतच होते. 1 वाटी साखरेत अर्ध वाटी पाणी, 2 वेलदोडे घालून 5 ते 7 मिनिटांसाठी उकळ काढून पाकही तयार होता. पण गुलाबजामचे सगळे प्रयत्न अपयशी ठरले, कारण उपवासाचे गुलाबजाम मी पहिल्यांदाच बनवत होते. What to do next? मग मी माझ्या आईला फोन लावला आणि तिला वृत्तांत सांगितला. तोच पाक आणि खवा वापरून खोबरे वडी बनव असं तिने मला सुचवलं. घरात ओलं खोबरंही नव्हतं. पारसने माझा सगळा गोंधळ बघून सुकं खोबरं मला किसून दिलं. ह्याच गडबडीत रात्रीचे 11ही वाजले आणि पूर्ण स्वयंपाकघर भांड्यांच्या पसाऱ्याने सजलं होतं. असं शूटिंगच्या दरम्यान बऱ्याचदा होतं. ज्या काही अपेक्षा असतात ते कधीच पूर्ण होत नाही, त्या पलीकडेच दुसरं काहीतरी घडतं, पण त्यातूनही मार्ग काढायचा असतो. अशा पद्धतीने माझी धांदल उडाली, पण असो. मग मी खोबरेवडी बनवायला घेतली. तर खोबरेवडी बनवण्यासाठी पॅनमध्ये मी 2 चमचे साजूक तूप घेतलं, त्यात किसलेले खोबरे टाकून परतवून घेतलं. जे खव्याचे गोळे बनवले होते मी ते यात टाकले आणि एकजीव करून घेतलं. तर खोबरेवडी बनवताना सारखं परतवायचं आहे, कारण सुकं खोबरं असल्यामुळे ते लवकर जळतं. 3-4 मिनिटे परतवल्यानंतर यात 3 मोठे चमचे पाक टाकला आणि त्यातच खोबऱ्याचा जो किस आहे तो शिजवून घेतला. सारखं परतवल्यानंतरही त्याचं नॅचरली रंग जरा ब्राऊन होतोच, कारण ते सुकं खोबरं आहे. ते घट्ट झाल्यानंतर एका डिशला तूप लावून त्यावर हे मिश्रण पसरवून घेतलं आणि थोडं थंड झाल्यावर सुरीने त्याच्या वड्या तयार केल्या.
उपवासाचे अख्खे पदार्थ बनवायला गेलो तर अख्खा दिवसही अपूर्ण पडेल आणि एवढे पदार्थ खाल्लेही नाही जाणार. खरं उपवासाला थोडंच खाल्लं पाहिजे, म्हणून एवढं मोर दॅन इनफ आहे असं मला वाटतं. तर अशा पद्धतीने आपली उपवास थाळी तयार झाली आहे. तर तुम्हाला हे पदार्थ आवडले असतील तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. पांडुरंग हरी.